Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004.
महाविकास आघाडीचा विजय निश्चित आहे, आदित्य ठाकरे. लोकसभेच्या पाचव्या टप्प्यातील प्रचार आज संध्याकाळी थंडावणार आहे. अशातच महाविकास आघाडीचे उमेदवार अनिल देसाई यांच्या प्रचारार्थ रॅलीचं आयोजन करण्यात आले. या प्रचार फेरीत माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनी उपस्थिती लावली. यावेळी कार्यकर्त्यांचा मोठा उत्साह पाहायला मिळाला. यावेळी माजी मंत्री आदित्य ठाकरे म्हणाले की, हे चित्र स्पष्ट आहे, महाविकास आघाडीचा विजय निश्चित आहे.
चित्र स्पष्ट आहे, इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीचा विजय होणार.
Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.